तर लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेचा जो सातवा म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता आहे तो हप्ता लवकरच बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे आणि त्यासाठी शासनाने 3690 कोटी रुपयांचा जो निधी आहे तो वितरित करण्याची घोषणा देखील केलेली आहे. आणि प्रजासत्ताक दिनाच्या आधी म्हणजेच 26 जानेवारीच्या आधी सर्व बहिणींच्या खात्यामध्ये हा जो सातवा हप्ता आहे तो हप्ता जमा देखील केला जाणार आहे. परंतु लाडक्या बहिणींना मोठ्या प्रमाणात पडलेला प्रश्न म्हणजे की नेमका हा सातवा हप्ता कधीपासून त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि हा सातवा हप्ता त्यांना किती रुपयांचा मिळणार आहे. म्हणजेच शासनाने जेव्हा ही योजना सुरू केलेली होती तेव्हा या योजनेमध्ये 1500 रुपये दर महिना प्रत्येक बहिणीला मिळत होते. परंतु इलेक्शनच्या आधी शासनाने या योजनेमध्ये 600 रुपयांची वाढ करून प्रत्येक बहिणीला 2100 रुपये दर महिना असे देण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यामुळे आता हा सातवा हप्ता किती रुपयांचा येणार आहे असा प्रश्न बहिणींना पडलेला आहे. तर या संदर्भातच जी सविस्तर माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, या सातव्या हप्त्यासाठी शासनाने 3690 कोटी रुपयांचा जो निधी आहे तो निधी वितरित करण्याची घोषणा केलेली आहे आणि मंत्री आदिती तटकरे यांनी 26 जानेवारीपर्यंत जे सर्व पैसे आहेत ते सर्व बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत याची खात्री देखील दिलेली आहे. तर आता बहिणींना मोठ्या प्रमाणात पडणारा प्रश्न म्हणजे की नेमका हा सातवा हप्ता किती रुपयांचा असणार आहे. तर मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार सातवा हप्ता 1500 रुपयांचा असणार आहे आणि येणाऱ्या एप्रिल महिन्यापासून शासन बहिणींना 2100 रुपये देण्याचा विचार करत आहे. त्यामुळे येणारे अजून 2 ते 3 हप्ते हे 1500 रुपयांचेच मिळणार आहेत आणि त्यानंतर या योजनेमध्ये बहिणींना महिन्याला 2100 रुपये देखील मिळणार आहेत. म्हणजेच 2100 रुपयांचा हप्ता देण्यासाठी शासनाला मोठ्या प्रमाणात जो निधी आहे त्या निधीचं नियोजन करावं लागणार आहे आणि त्यासाठी शासन 2100 रुपयांचा जो हप्ता आहे तो देण्यासाठी विलंब करत आहे आणि म्हणूनच येणारे जे सातवा, आठवा आणि नववा असे 3 हप्ते आहेत हे 1500 रुपयांचे असणार आहे. तर आता हा सातवा हप्ता बहिणींच्या खात्यामध्ये कधीपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे ते बघा. तर 22 ते 23 तारखेपासून म्हणजेच मंगळवार ते बुधवारपासून बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि 26 जानेवारीच्या आधी सर्व बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले असणार आहेत. तर मित्रांनो, ही होती सातव्या हप्त्याबद्दल संपूर्ण माहिती, म्हणजेच हा हप्ता किती रुपयांचा असणार आहे आणि कधीपासून बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.